शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांद्याचे भाव कधी वाढणार काय, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट. कांदा निर्यातदार, कांदा व्यापारी व या ठिकाणी बघितलं सचिव कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव नरेंद्र वाढवणे यांचं काय म्हणणं आहे. त्यानंतर सचिन होळकर कृषीतज्ञ लासलगाव यांचं काय म्हणणं आहे. अफजल शेख कांदा निर्यातदार लासलगाव यांचं काय म्हणणं आहे. कांदा भाव वाढणार की कांद्याचे भाव कमी होणार, वाढणार तर कशामुळे वाढणार आणि कमी कशामुळे झाले, सविस्तर थोडक्यात लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. पुढे शेवटून बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करावा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. स्क्रीन बघू शकता, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. सचिन होळकर कृषीतज्ञ लासलगाव यांचं काय म्हणणं आहे, तर केंद्र सरकारने आयात निर्यात धोरण चुकीचे असून केंद्र सरकारने 3 मे रोजी परिपत्रक जारी करून कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्याचे सांगितले. त्याचा परिणाम म्हणून कांदा दरात काहीशी वाढ होऊन दर 2100 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचले होते. मात्र सद्यस्थितीस भाव तब्बल 700 रुपयांनी घसरले आहे. निर्यात बंदी ही केवळ कागदावरच असून शेतकऱ्यांना काहीच फायदा नाही, असं सचिन होळकर कृषीतज्ञ लासलगाव या ठिकाणचे यांचं म्हणणं आहे. आणि हे खरंसुद्धा आहे. लासलगाव या ठिकाणी जे काही कांद्याची परिस्थिती आज खूप खालावली आहे आणि याच बाजार समितीवरून जवळपास महाराष्ट्रभरात सर्वच बाजार समितीमध्ये भाव ठरत असतात. खऱ्या अर्थाने या ठिकाणी निर्यात बंदी सुरू झाली असं या सरकारने परिपत्रक 3 मे रोजी काढण्यात आलं, परंतु खऱ्या अर्थानं पूर्णतः निर्यात बंदी सुरू झाली का नाही त्या संदर्भात अफजल शेख कांदा निर्यातदार काय म्हणता बघा. किमान निर्यात मूल्य आणि निर्यात शुल्क मिळून कांदा निर्यातीचा खर्च प्रति किलोला 65 ते 70 रुपयापर्यंत होतो. केंद्राने निर्यातीस परवानगी दिली खरी, मात्र निर्यात मूल्य व निर्यात शुल्क लादून एक प्रकारे खोडा कायम ठेवला आहे. कांद्याची जागतिक बाजारपेठ पुन्हा काबीज करायची असेल तर सरकारने निर्यात शुल्क हटवले पाहिजे. अफजल शेख कांदा निर्यातदार लासलगाव यांचं काय म्हणणं आहे, तर कांदा निर्यात तुम्ही खुली केली खरी आहे, परंतु किमान निर्यात मूल्य आणि निर्यात शुल्क मिळून त्याला खर्च एका किलोला कांदा निर्यात खर्च 65 ते 70 रुपयापर्यंत पोहोचला आणि परदेशात भारतीय कांदा खरेदी तरी करणार तरी कोण? खऱ्या अर्थाने ही वस्तुस्थिती आहे. आता तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया वैयक्तिक मांडा. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. महाराष्ट्र. धन्यवाद.